नमस्कार मित्रांनो, यवतमाळ शहरामध्ये पर्यावरण पूरक गणेश उस- वि- विसर्जनाचा एक अनोखा उपक्रम अ, आज घडीला आपण सुरू केला आहे. या दोन हजार पंचवीस या वर्षी गणेश विसर्जनांचं एक पर्यावरणपूरक या वातावरणामध्ये गणपती विसर्जन व्हावं आणि श्री गणेशांच्या अ, मूर्तींचं म्हणजे जे पी ओ पीच्या मूर्ती आहेत त्या मूर्त्यांपासून जे प्रदूषणाचा किंवा जे पर्यावरणाचा ह्यास होतो ह्या पर्यावरणाचा ह्यासाला टाळण्यासाठी पी ओ पीच्या मूर्त्या संकलन करण्यासाठी अ, नगर परिषद यासोबतच अ, युवा जागर ट्रस्ट आणि वेगवेगळ्या सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण यवतमाळ शहरामध्ये एक उत्तम पर्यावरण आणि पर्यावरणपूरक गणेश विसर्जनांचा एक अनोखा उपक्रम आज घडीला संपूर्ण यवतमाळमध्ये सुरू केला आहे आणि याचा उत्तम प्रतिसाद आपल्याला होताना दिसतो आहे. अ, यासोबतच आज अ, शिवाजी ग्राउंड येथे अ, ह्या पर्यावरणपूरक गणेश विसर्जनांचं जे उपक्रम आहे याच्यामध्ये अ, नगर परिषद यासोबतच युवा जागर ट्रस्ट, अ, आत्मभान ग्रामीण विकास फाऊंडेशन, युनिटी फाऊंडेशन आणि यासोबतच अजून वेगवेगळ्या फाउंडेशन्स आहेत ज्याच्यामध्ये यांनी अ, उत्स्फूर्त सहभाग आणि प्रतिसाद दिलेला आहे. अ, यामध्ये तुम्ही आमच्या बाजूला किंवा मागच्या साईडला तुम्ही बघत असाल की अ, बऱ्याचशा पी ओ पीच्या मूर्त्या आम्ही संकलित केलेल्या आहेत आणि नागरिकांना या गोष्टी आज घडीला समजायला हवं की अ, आस्था, श्रद्धा ह्या भाव वेगळा आहे, परंतु कोणत्याच अ, देवाला किंवा दैवी शक्तीला असं वाटत नाही की मानवी शक्ती किंवा मानवी जीवन हे उद्ध्वस्त व्हावं किंवा मग पर्यावरणाचा ह्यास व्हावा. याच संकल्पनेतून आणि याच विचारधारेतून आज हा अनोखा उपक्रम आम्ही राबवतो आहे. या वर्षीचा पहिला वर्ष आहे की या उपक्रमाला आपण सुरुवात केली आहे. येणाऱ्या प्रत्येक वर्षी अतिशय अ, उत्स्फूर्त प्रतिसादाने आणि मोठ्या संख्येने आपण हा उपक्रम अधिक अ, जोराने राबवणार आहेत. अ, नगर परिषदांनी अ, आम्हाला पूर्णतः सहकार्य केलं आहे. अ, हा पेंडॉल इथे त्यांनी टाकून दिलेला आहे. दोन कृत्रिम खड्डेसुद्धा या ग्राउंडवर उपस्थित केलेले आहेत आणि यासोबतच अनेक सोयीसुविधा आहेत ज्या विविध सामाजिक संघटनेच्या अ, मदतीनं, सहकार्यानं हे अ, निर्माण झालं आहे. अ, यासोबतच नगर परिषदेचे कर्मचारी सुद्धा आमच्या सोबत आहेत. अ, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचे जे विद्यार्थी आहेत त्यांचाही खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, अतिशय उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. आणि यासोबतच युनिटी फाउंडेशन असो किंवा मग आत्मभान फाउंडेशनचे सर्व सदस्यांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या उपक्रमाला अ, यशस्वी होण्याच्या मार्गाकडे नेताना आपल्याला दिसतो आहे. अ, हा उपक्रम अजून दोन वाजेपर्यंत दोन वाजे दोन वाजेपासून तर दहा वाजेपर्यंत सुद्धा सुरू राहणार आहेत. आज सकाळी आठ पासून तर दहा वाजेपर्यंत हा दिवसभराचा उपक्रमांमध्ये जेवढ्या मूर्त्या संकलित होतील ते कोणत्या तर पीओपीच्या मूर्त्या, जेवढ्या पीओपीच्या मूर्त्या संकलित होतील त्या सगळ्या पीओपीच्या मूर्त्या तेवढ्याच आस्थेने, तेवढ्याच श्रद्धेने आम्ही एकत्रित ठेवून पुन्हा त्यांचं पुढच्या वर्षी अ, जे सिकल सेलचे रुग्ण आहेत, अशा सिकल सेलच्या रुग्णांच्या माध्यमातून त्याला रिनोव्हेशन करून ते पुन्हा सेल करणार आहेत आणि त्या रिनोव्हेशन केलेल्या मूर्त्यांचं जे रिसेल होईल आणि त्याच्यापासून जो काही निधी, आर्थिक निधी उपलब्ध होईल, तो सर्व निधी सिकल सेलच्या रुग्णांवर पूर्णतः खर्च करणार आहेत. असंच सामाजिक उपक्रमांमध्ये सामाजिक संघटनेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, परंतु आम्हाला प्रतिसादांची आवश्यकता आहे त्या सामान्य नागरिकांची, त्या यवतमाळवासियांची. त्यामुळं सगळ्या यवतमाळवासियांना विनंती आणि आवाहन करतो की यासह अनेक सामाजिक उपक्रमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हावं आणि अशाच प्रकारे यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.